नगर दक्षिण मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला दिल्ली गेट पासून पायी रॅली काढून सुजय विखे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन उमेदवारी अर्ज दाखल केला मोबाईल डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी शहराचे ग्रामदैवत विशाल गणपतीचे दर्शन घेतले तसेच छत्रपती शिवाजी महाराज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यास अभिवादन केले यावेळी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन पालकमंत्री राम शिंदे पशुसंवर्धन मंत्री महादेव जानकर विधानसभा उपाध्यक्ष विजयराव औटी शिवसेना उपनेते अनिल राठोड खासदार दिलीप गांधी आमदार शिवाजीराव कर्डिले आमदार स्नेहलता कोल्हे आमदार मोनिका राजळे बबनराव पाचपुते भाजपाचे जिल्हाध्यक्ष भानुदास बेरड शिवसेना जिल्हाप्रमुख शशिकांत गाडे रावसाहेब खेवरे अभय आगरकर शिवसेना भाजपासह सर्व मित्र पक्षांचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी आज मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे दरम्यान उमेदवारी अर्ज दाखल करताना सुजय विखे भाऊक झाल्याचं जा बघायला मिळालं आजोबा आणि आई वडिलांची आठवण येते मात्र माझ्यासोबत असलेले हेच माझे आई वडील आहेत असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी शिवसेना आणि युतीतल्या सर्व मित्र पक्षाच्या वतीने उमेदवारी अर्ज भरताना अतिशय आनंद होतो मी देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी राष्ट्रीय अध्यक्ष अमित भाई शाह राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब प्रदेशाध्यक्ष दानवे साहेब महाजन साहेब आणि समस्त पालकमंत्री शिंदे साहेब आणि समस्त दानकर साहेब या ठिकाणी आले रासपाचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो की या ठिकाणी त्यांनी मला या उमेदवारीला पात्र करत त्या ठिकाणी मला एबी फॉर्म देखील दिला आणि आज अर्ज भरताना मला अतिशय आनंद होतो नाही आता आई वडील नसल्याची खंत मी अनेक वेळेस भाषणातून मांडलेली आहे अनेक वेळेस म्हणतो की या पक्षामध्ये असलेले आमचे महाजन साहेब असतील त्यांनी वडिलांची भूमिका सातत्याने पूर्ण केली पालकमंत्री साहेब हे पालकच आहेत जिल्ह्याचे अधिकृत जाहीर केले तर ज्यांना एवढे सगळे दिग्गज लोक वडीलधारी मंडळी या ठिकाणी असतील तर मला पूर्णपणे विश्वास आहे की या जिल्ह्यातले आमदार हे सगळेच जण मला माझ्या आई वडिलांची कमतरता जाणून देणार नाहीत आव्हान काहीच नाही विकासाचे मुद्दे आहेत गेल्या तीन वर्षापासून मी जे काय या पूर्ण दक्षिणेमध्ये अनेक गावांमध्ये गेलो लोकांच्या समस्या जाणून घेतल्या आणि ज्या समस्या जाणून घेतल्या त्याच्यावर काय उपाय आणि काय आम्ही तोडगा जनतेला देणार आहोत या सगळ्या गोष्टींवर याच्या पुढच्या भाषण राहतील तसं पाहायला गेलं तर हेच वैशिष्ट्य आहे भारतीय जनता पार्टीचं संघटन म्हणून की या ठिकाणी एकदा पक्षाने एखाद्या एक व्यक्ती पाठीमागं उभं राहायचा त्या ठिकाणी विनंती केली तर त्या ठिकाणी संघटना या नात्याने या पक्षाचा संपूर्ण कार्यकर्ता किंवा नेता या ठिकाणी संघटनेच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहतो आणि आजचं जे चित्र आपण पाहिलं हे संघटनेचं वैशिष्ट्य आहे भारतीय जनता पार्टी असो शिवसेना असो आणि युतीचे युतीच्या मित्र पक्षांचे की एवढ्या लवकर युती झाली या महाराष्ट्रामध्ये प्रचार सुरू झाला आणि कुठल्याही प्रकारचा वाद किंवा कुठल्याही प्रकारची या ठिकाणी संभ्रम कोणाच्या मनामध्ये नाही प्रतिनिधी रोहित पाटील माय न्यूज अहमदनगर